या बातमीचे प्रायोजक आहेत विनर्स ड्रिंकिंग वॉटर, साथी हर सफर का. मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा 2023-24 सत्रातील अभियानाअंतर्गत नागपूर जिल्ह्यातील जिल्हास्तरीय प्रथम अनुदानित शाळा गटामधून लखोटिया भूतडा विद्यालय आणि कनिष्ठ महाविद्यालय कोंढाळी रुपये 11 लाख धनादेश पारितोषिक उपमुख्यमंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते संस्थेचे अध्यक्ष राजेश राठी, प्राचार्य सुधीर बुटे यांना रविवार दिनांक 23 रोजी देवगिरी बंगला नागपूर येथे देण्यात आला. याप्रसंगी जिल्हाधिकारी डॉक्टर विपिन इटनकर, मुख्याधिकारी सौम्या शर्मा, शिक्षणाधिकारी रोहिणी कुंभार, शिक्षणाधिकारी प्राथमिक सिद्धेश्वर काळुसे, शिक्षण क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. विद्यालयाला मिळालेल्या भरीव सुयशाकरिता संस्थेचे व्यवस्थापक मंडळ अध्यक्ष राजेश राठी, सचिव डॉक्टर श्यामसुंदर लद्धड, उपाध्यक्ष रेखाताई राठी, कोषाध्यक्ष मधुसूदन राठी, संचालक राहुल लद्धड, सर्व संचालक, शाळेचे उपमुख्याध्यापक कैलास थुल, पर्यवेक्षक मनोज ढाले, हरीश राठी, तिन्ही परीक्षा विभाग प्रमुख संजय आगरकर, सुनील सोलव, प्रिया धारपुरे, ज्येष्ठ शिक्षिका दुर्गा भट्टड, सर्व शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी आणि माजी विद्यार्थी, खेळाडू, पालकवर्ग, लोकसहभागातील देणगीदार आदी घटकांनी केलेले संयुक्त सहकार्य यशाची फलश्रुती असल्याची प्रतिक्रिया प्राचार्य सुधीर बुटे यांनी दिली.